आज आपण विष्णू चंदे यांच्या सोबत आहोत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे आणि लाडकी योजना जे कार्यक्रम ते राबवतात आणि आज त्यांच्या इथे जे वाढदिवसानिमित्त गोरगरिबांचा जो कार्यक्रम चालू आहे, आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा, तुमचा जो कार्यक्रम आहे वाढदिवसाचा, त्यानिमित्त आज तुम्ही लाडकी योजनेचा कार्यक्रमही आयोजित केलेला आहे आणि तुमचा 80% समाजकारण करता आणि 20% राजकारण करता आणि लोकांची जी सेवा करता, त्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय बोलाल?
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने माननीय श्री उपनेते प्रकाशजी पाटील साहेब तसेच भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या साह्याने श्री मीनाक्षी फाउंडेशन गेली 15 वर्ष मी श्री मीनाक्षी फाउंडेशन चालवत आहे. गेल्या 15 वर्षात माझ्या वाढदिवस असू दे किंवा नसू दे, परंतु वाढदिवसाच्या दिवशी आज या परिसरातील पब्लिकला, गोरगरीब जनतेला माहिती आहे की 14 जुलै दादाचा वाढदिवस आहे. 14 जुलैला प्रत्येक गोरगरिबापर्यंत काहीतरी पोचला पाहिजे. ती कुठली वस्तू असो, साडी असो, छत्री असो, लहान मुलांना नोटबुक, त्यांच्या बॅगा वाटप वगैरे अशा प्रकारे विविध प्रकारचा वाटप मी गेली 15 वर्ष करत आहे.
आणि आज तुम्ही दादा परिसरातल्या लोकांसाठी ॲम्ब्युलन्सची पण योजना केलेली आहे, काय बोलाल त्याच्याबद्दल?
हो, ॲम्ब्युलन्स मी माझ्या या वाढदिवसाच्या दिवशी नियोजित केली होती. काही अडचण आल्यामुळे डिलिव्हरी देऊ शकली नाही कंपनी, ती 2 दिवस लेट येते. परंतु त्या विषयावर मी पुन्हा एक प्रोग्राम ठेवून हेल्थ क्लब किंवा चिकित्सा क्लब काहीतरी प्रोग्राम ठेवून ती ॲम्ब्युलन्स पण मी देणार आहे. फोर्स कंपनीची एक मोठी ॲम्ब्युलन्स मी घेतलेली आहे.
दादा, तुमच्या वाढदिवसानिमित्त आणि तुमच्यावर जे प्रेम करणारे लोक आहेत, आज एवढी गर्दी बघून तुमच्या मनाला आणि काय भाऊ तुमची काय दोन शब्द बोला?
तेच मगाशी म्हटलं मी स्टेजवर असताना माझं कोणीतरी विचारलं मला प्रेसवाल्यांनी, तर विषय असा आहे की लोकांचा प्रेम जो गोरगरीब जनतेचा, मित्र कंपनीचा, कार्यकर्त्यांचा, माझ्या वरिष्ठ नेत्यांचा जो प्रेम आहे की 14 तारीख आपल्याला खाली ठेवायची आहे, त्याबद्दल आज एवढा पाऊस असताना सुद्धा मला सकाळी विचारलं गेलं, 6-7 वाजता कार्यकर्त्यांचे फोन आले, माझ्या भावाचा आला की हा प्रोग्राम होईल का आज, तर कॅन्सल करायचा का काय करायचं? मी बोललो नाही, प्रोग्राम होईल. जी जनता माझ्यावर प्रेम करणार ती 100% येईल, ती पाण्यातून येईल, पावसात भिजत येईल, पण येईल. आणि ते झालं. ठीक आहे, काही प्रमाणात लोकांचे रस्ते वगैरे अडले, लोकांना येण्याची सुविधा नव्हती, काही प्रमाणात पब्लिक कमी झाली, परंतु महिला वर्ग, लहान मुलं वगैरे सर्व लोक भरपूर प्रमाणात आले.
धन्यवाद.
मी आज त्यांचा आभार मानतो.
ओके, धन्यवाद.
आज विष्णुदादा चंदे यांचा वाढदिवस आहे आणि लाडकी योजनेचा जो कार्यक्रम लाडकी बहीण जे आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी जी योजना काढलेली आहे त्या अंतर्गत कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे आणि गोरगरीब खूप लोकांची गर्दी बघितली.
हो. फॉर्म भरा.
विष्णू चंदे हे 80% समाजकारण करतात आणि 20% राजकारण करतात. काय बोलाल त्याच्याबद्दल?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आज विष्णुदादा चंदे म्हणजे आपण बोलू शकतो या ग्रामीण विभागात एक असलेला असा नेता जो आम्हाला पूर्णपणे समाजसेवेसाठी कधीही पाठिंबा देत असतो, म्हणून आमचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक हे विष्णुदादा चंदे आहेत. आज त्यांच्याच माध्यमातून आज आपण इथे त्यांच्या ऑफिसच्या वरती हॉलमध्ये आदिवासी पाड्यातील महिला आणि पूर्ण या ग्रामीण भागातील महिला म्हणजे जवळपास एक 1700 ते 1800 महिला आज इथे उपस्थित होतात. त्यांना गिफ्ट आणि छत्री आणि त्यांच्यासोबत येणाऱ्या त्यांच्या लहान मुलांना, पाल्यांना वह्यांचंही वाटप दादांच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि खरोखर दादांचं हे समाजकार्य अहोरात्र दिवस रोज चालूच असतं. आणि त्यातल्या त्यात आपण सांगू शकतो आता जी लाडली बहीण योजना चालू आहे तर ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत म्हणजे आदिवासी पाड्यावरील वगैरे, तर या महिलांना हे फॉर्म भरणे खरं तर इम्पॉसिबल आपण बोलू शकतो की त्यांना शक्य होत नाही. तर त्यासाठी दादांच्या माध्यमातून आमची पूर्ण एक टीम आहे, जवळपास आम्ही 25 ते 30 जण आहेत जे दादांच्या ऑफिसला जेवढ्या महिला येतात, जवळपास आता आम्ही 400-500 महिलांचे लाडली बहीण योजनेचे फॉर्म फिलअप करून घेतलेले आहेत सध्याच्या काळामध्ये. आणि असेच भरपूर उपक्रम दादांच्या माध्यमातून चालत असतात. आणि माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण टीमकडून दादांना याच शुभेच्छा की तुमचं जे समाजकार्य आहे हे कायमस्वरूपी असंच सुरू होत राहो. आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचं तुमच्या समाजसेवेला कधीही दिवस असो रात्र असो 100% आम्ही तुमच्यासाठी उपस्थित राहणार. जय शिवराय. अच्छा,
आपण बघू शकता दादांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना गिफ्ट असे दिलेले आहेत. महिलांना लाडकी योजनेचे फॉर्म भरून त्यांचे जे कार्यक्रम आहे ते आयोजित केलेले आहे. विष्णुदादा चंदे यांचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतात आणि त्यांच्या पाठीशी जनता कशी आशीर्वाद देते हे आपण बघू शकता.
दादाचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून आपण करीत आहे. अतिशय सुंदर अशी ही कलरफुल छत्री. गाडी साजरा केला जाणार आहे. डोहळीचा 25 25 To you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday. Hospital पडघ्याचे आमचे सर्व सर्व टीम्स याने विश्वास पाटील, वाशारीचे माजी सरपंच, उद्योगपती, 25 25 ग्रुप. विष्णुदादा चंदे साहेबांचा वाढदिवस या Padgha Kandale विभागामध्ये लोकप्रिय आहे आणि म्हणून लोकप्रिय व्यक्तिमत्वाचं, लोकनेत्याचं दत्तात्रय केशवामध्ये गारव्यासारखा, अर्थातच मित्र परिवार एका दहावीमध्ये एका बॅचमध्ये शिकलेले सर्व मित्र परिवाराचा हा गोतावळा आपल्या मित्राला आणि सन्माननीय चंदे साहेब. To you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. क्या बात है. मित्रांच्या वतीने हा शुभेच्छा. प्रत्येकाने एवढा केक भरवायचा संध्याकाळपर्यंत. कार्यक्रमाचं मी पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतोय. पुढील 10 मिनिटांमध्ये महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रमाला आपण प्रारंभ करत आहोत. आमच्या 15 ते 20 मिनिटांमध्ये सर्वांना भेटू. पुढच्या महिला पुढच्या रांगेमध्ये या. या इकडं. सरका पुढे. लाईव्ह इंडिया न्यूजवर थेट प्रक्षेपण सुरू आहे. धन्यवाद रवी वर्मा, सूरज वर्मा यांच्या माध्यमातून. विनंती, पुन्हा पुन्हा हॉलमध्ये वाढदिवस समाजसेवकाचा वाढदिवस, दृष्ट्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस. विष्णुदादा चंदे साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अतिशय आमच्या चला पुढे, चला पुढे, पुढे, पुढे. ए बाई, एक मिनिट. ठेव खाली, ठेव खाली, ठेव. ठेव नंतर ठेव. करू नका. ज्याला जागा मिळणार नाही त्यांनी थांबून घ्या. चला मावशी, मावशी.